कोल्हापूरमध्ये नवीन आलेत किंवा पहिल्यांदा आलेत त्यांच्यासाठी कोल्हापूरची माहिती. भाषा थोडीशी कोल्हापुरी असेल, समजून घ्या. दोन मित्रांमधला संवाद आहे. काय र भाऊ, काय र भाऊ, काय आहे कोल्हापुरात? हे जे आलेत आमचे पुन्हा मुंबईवाले, ते विचारत आहेत. काय र भाऊ, काय र भाऊ, काय आहे कोल्हापुरात? बस रांडाच्या, सांगतो तुला काय काय आहे कोल्हापुरात. हो हो, नाही पाहिजेच ना. काय र भाऊ, काय र भाऊ, काय आहे कोल्हापुरात? बस रांडाच्या, सांगतो तुला काय काय आहे कोल्हापुरात. भावा नावाची हाक कोल्हापुरात, नुसत्या नजरेचा धाक कोल्हापुरात. भावा नावाची हाक कोल्हापुरात, नुसत्या नजरेचा धाक कोल्हापुरात. लाल काळी माती कोल्हापुरात आणि जीवापाडची नाती कोल्हापुरात. गुळाची ढेप उसाचा मळा कोल्हापुरात. गुळाची ढेप उसाचा मळा कोल्हापुरात. जेवणाचा रुबाब नादखुळा कोल्हापुरात. तांबडा पांढरा रस्सा आणि झणझणीत मटण कोल्हापुरात. तांबडा पांढरा रस्सा आणि झणझणीत मटण कोल्हापुरात. ताट कॉलर आणि शर्टाचं उघडं बटन कोल्हापुरात. लाल मातीची कुस्ती कोल्हापुरात. दुपारच्या झोपेची सुस्ती कोल्हापुरात. पेठांचा वट कोल्हापुरात आणि मिसळीचा कट कोल्हापुरात. देशप्रेमाचे संस्कार कोल्हापुरात आणि मोफत अंत्यसंस्कार कोल्हापुरात. ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगतो, कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जर कोण वारलं, भिकाऱ्यापासून मंत्र्यापर्यंत, तर त्यांना स्वतःचा खर्च करावा लागत नाही. सगळा खर्च आमची कोल्हापूर महानगरपालिका करते. कोल्हापूर महानगरपालिकेचं पहिलं बजेट हे स्मशानभूमीचं असतं. पुरस्कार सर, बरोबर ना? देशप्रेमाचे संस्कार कोल्हापुरात, मोफत अंत्यसंस्कार कोल्हापुरात. उद्यम नगरीची कला कोल्हापुरात, लावणीची बला कोल्हापुरात. जयप्रभा शालिनी प्रभात कोल्हापुरात. भारतीय चित्रपटाची सुरुवात कोल्हापुरात. अंबाबाई ज्योतिबा पन्हाळा कोल्हापुरात. मुसळधार पाऊस आणि गुलाबी हिवाळा कोल्हापुरात. बाजीप्रभूची खिंड कोल्हापुरात. सिद्धी जोहरची धिंड कोल्हापुरात. बाजीप्रभूंची खिंड कोल्हापुरात, सिद्धी जोहरची धिंड कोल्हापुरात. राजासाठी जीव देणाऱ्या शिवाकाशिदाचा पिंड कोल्हापुरात. शिवरायांचा इतिहास कोल्हापुरात, शाहूरायांचा आदर्श कोल्हापुरात. शिवरायांचा इतिहास कोल्हापुरात, शाहूरायांचा आदर्श कोल्हापुरात. कुठं बी फिर जगात भावा, माणूस.